Good morning मित्रांनो. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे गणपतीपुळेला निघालेलो आहेत. तर आता हा travel vlog असणार आहे आणि याच्यावर माझा मित्र आणि त्याची फॅमिली आणि माझी फॅमिली आहे. तर हा आहे मित्र, त्याची मिसेस मागे आहे, हा त्याचा मुलगा
तिकडे बघ तिकडे.
आणि ह्या आमच्या सौ. तर आता निघालेलो आहेत व्हाया पाली फाटा जाणार, तिकडनं पाली मार्गेच जाणार, कारण का आपला पेण मार्गे रस्ता खूप खराबच आहे, तुम्हाला पण माहिती आहे, भरपूर व्लॉगमध्ये बघितलं आहे. तर चला आता मी सध्या पळस्पा फाटा सोडून ओल्ड मुंबई पुणा रोडला लागलो आहे. तर चला आता कंटिन्यू काय मी घेणार नाही आहे, कारण का आपला खूप वेळा हा रस्ता झालेला आहे. मेन मेन काही ठिकाणं अशी शॉर्ट घेऊ.
रिपेअरिंगसाठी पडलंय.
सनराईज काय खास दिसतोय
आमच्या साईडवर आले गेलं पाण्याच्या
आजिवलीच्या इथनं, आता सूर्य बघतोय, एवढा काय खास दिसतोय, एकदम जबरदस्त.
मस्त.
आता आम्ही पाली रस्त्याला लागलेलो आहोत आणि मागे एक एक विकेट उडालेले आहेत, सगळे झोपलेले आहेत गाडीत मागे. राजेश आणि मी दोघंच जण, एक चालवणार चालक, चालक मालक फक्त जागे आहेत, मागे सगळे खलास.
फक्त ड्रायव्हर जागा आहे.
आता बहुतेक गणपतीपुळेलाच भेटू आपण. आता आपण आलोय वाकण फाट्याला, इथनं तर लेफ्ट घेणार आहोत. इथनं लेफ्ट घेतला आणि आपण नेहमीप्रमाणेच तो खडबडलेल्या रस्त्यातनं आता बैलगाडीत बसल्यासारखं जायचं आहे या खिंडीपर्यंत. मग नंतर आपल्याला चांगला हे बाहेर जे धुसर दिसतंय ते धुकं नसून सगळं पोल्युशन आहे आणि डस्ट आहे. वीर स्टेशनच्या म्हणजे वीरच्या इथनं थोडे आम्ही पुढे चाललोय. रस्त्याचा व्ह्यू दाखवतोय, एकदम मस्त भन्नाट रस्ता आहे. आणि आता कारमधनं जाण्याचा एक वेगळा एक्सपिरियन्स, नेहमी जातो भरपूर, नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के बाईकनेच गेलेलो आहे. आणि आता बघूया कशेडी घाटात पण जर बोगदा मिळाला आपल्याला जायला, चालू केला असलं तर त्याचं पण मी फर्स्ट टाइमच जाणार जर चालू असलं तर बघूया. आणि आता इकडे मस्त ग्रीनरी आहे, टर्न्स काय मस्त आहेत आणि रस्त्याला एवढा स्मूथ झालेला आहे. आता मला वाटतं दासगाव येईल, तिथे रस्त्याचं काम चालू आहे, मागच्या वेळेस आलेलं तेव्हा बघितलेलं.
एकच
महाड सिटी बायपास करून हा चाललाय रस्ता, काय एवढा मस्त आहे, मक्खन मक्खन अक्षरशः.
नाही, यांच्याबद्दल माझं काहीच नाही. यांच्या गावात मित्र वगैरे नाहीयेत. हे आहे ते त्यांच्या
हे गांधार पाले लेणी इथे दिसते, फाटा आहे इकडे.
मग माझं कधीच माझं एवढंच मत असतं, कुठे जायचंय ना आधी मला कल्पना द्या.
हा, ते तर बरोबर आहे ना ग. अचानकच मी प्लॅन
एवढा मस्त वळणं वळणं आहेत, पण एवढा स्मूथ रस्ता बनवला आहे.
आहे ना, तसं तुमच्या काकायांची खुर्ची.
आता कशेडी घाट चालू होत आहे. आता आपल्याला बघायचंय बोगदा जो टनेल चालू झालाय का, झाला तर बरं आहे, जायला मिळेल आपल्याला. पोलादपूर जस्ट पास झालंय.
किती स्लो चाललंय बघ.
हम्म काय खाली मस्त व्ह्यू आहे.
डायरेक्ट डोक्यावरच येतो ना, तोंडावर.
मागे आमच्या गप्पा चाललेल्या आहेत सगळ्या.
झोपायचंय अजून?
हे फुल ग्रीन आहे. देवा, ए देवा, ए बघा कोण आलंय आमच्याकडे.
अजून झोपायचंय? काढू का स्वेटर आता? आता स्वेटर काढू? गरम होतोय ना?
ऐ, झोप झाली काय? झोप झाली? निरीक्षण चाललंय फुल. काय करतोय?
हा, काढा स्वेटर काढा. सुकट.
हे समोर जे पांढरं दिसतंय ते स्वामी समर्थांचं मंदिर आहे. हे इथे आहे वर. हे नाही, इकडनं जायला आहे तिथे वरती. या तिथनं ती कार आहे, तिकडनं रस्ता आहे. त्या दिसतंय का लिहिले बोर्ड?
हम्म.
हे स्वामी समर्थ मंदिर या इकडनं असं आहे.
याला हाच मला वाटतं वलन सगळ्यात मोठा आहे.
हम्म, हो हो, हाच सगळ्यात मोठा आणि डेंजर पण आहे.
मोठा आणि पण आता काय रुंद केला, कारण मागे आपण बघ आलो होता इथं सिंगल रोड होता, समोरून गाडी आली, बरोबर ना?
आणि हा हम्म हो हो हा इथे घाट संपला, कशेडी घाट. आणि तो जो समोर पांढरट रस्ता दिसतोय तो टनेलकडे जातो. टनेल बंदच आहे, वाटलेला असेल चालू झालेलं नाही आहे, पण हा सगळा खडबडलेला रस्ता आहे पुरा. इथनं आहे परत चांगला. हा एवढा टर्न आहे तेवढाच खराब आहे. ट्रेन चालले तिकडे, जी आहे ती ट्रेन चालले,
ए ती ट्रेन बघ, ट्रेन बघ समोर गेली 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 गेली
कुठला?
गेली गेली.
ती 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 बघ गेली.
गेली.
आता दुसरे येईल, थांब. आम्ही आलो, चल.
आता आपण चिपळूण सिटीत एंटर करतोय. चिपळूण सिटी बायपास करून आपल्याला जायचं आहे पुढे. I think Sangameshwar वगैरे येतं आणि त्याच्यानंतर रा एक राईट आहे शास्त्रीपुलाच्या इथनं, तिथनं आम्ही जाणार. ही सगळी चिपळूण सिटी आहे.
आता आम्ही इथनं संगमेश्वरच्या इथनं तर राईड घेतोय आणि गणपतीपुळेचा एक shortcut आहे तो तिकडनं आहे.
Continue on Kor Asurde, Dingni Road for eleven kilometers.
पप्पा आपण तिथं चाललो
हां, गणपतीपुळेला चाललो बाप्पा, गणपती
गणपती बोले
ना.
बाप्पा मोरया.
आपण वरती तर वरती
कुठं वरती इकडं.
वरती नाही, वरती कुठे जायचे?
हा वरती जाऊ थांब डायरेक्ट ना याच्यावर नदीवर.
हा शॉर्टकट आहे गणपतीपुळेला जायला आणि तो जर रस्त्याने मी गेलो तर जास्ती पडतं. इथनं एक्केचाळीस दाखवत आहे, एक्केचाळीस किलोमीटर.
आपण रस्त्यावर
आम्ही गेल्या वर्षी इकडे आलेलो गणपतीपुळे, ह्याच रूटने गेलेलो. तर रस्ता त्यावेळेस खूप बऱ्यापैकी म्हणजे खराब होता आणि रस्त्याची कामं पण थोडी चालू होती. साईड पट्टी आता दिसते इथे केलेली लाल आहे दुतर्फा, तर ती भर टाकून केलेली आणि त्यावेळेस रस्ता पण खडबडीत होता. त्याच्यानंतर आता केलेला दिसतोय रस्ता. आणि इकडे लेफ्ट साईडला अशी नदी जाते, इथनं आता दिसत नाही.
कसा बघतोय बघ, तो कसा बघतोय बघ.
हा कोण आहे रे हा?
काय बोलतो काय बोलतो काय
हा कोण आहे रे? देवा. कोण आहे? देवा आहे काय?
आया
बोल बोल, तू बोल, मी पकडतो. बोल.
नाही बोलतोय मला, मला नाही बोलतोय.
मम्मी काय करते? बोल. बोलायचं येत नाही. असं छोटीशी वळणं विळणं आहे तिथे या रस्त्याला. मस्त सावली वगैरे पण आहे. आणि हा राजेश, इथेच आपण मला वाटतं काहीतरी मातीचं होतं का तो पुढे इथनंच होतं वाटतंय. ही हीच हीच ह्याच मोरीचं काम चालू होतं मला वाटतंय.
नाही. हा बहुतेक
काहीतरी दिसतंय शास्त्री ब्रिज.
लेफ्ट ना रे, लेफ्ट ना.
हा शास्त्री ब्रिज इकडे इकडेच असेल. हाच हाच रस्ता, हा रस्ता, हा तो काय हे समोर आहे कोकण रेल्वेचा ब्रिज आहे वरनं आणि त्याच्या खालनं आपला रस्ता जातोय. हा बघा, थांब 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 थांब.
आपण
कोकण रेल्वे ब्रिज आणि आपली गाडी खालनं जाते. या साईडला तिकडे नदी आहे. थांब थांब थांब. या साईडला इकडे अशी नदी आहे पूर्ण. आणि आता इकडनं आम्ही लेफ्ट घेणार, त्या ब्रिजवरनं जाऊ. असा समोर जो दिसतोय तो हा ब्रिज आहे.
ए, ठेव चल आता.
नाही थांब थांब.
नको ठेव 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 नको ठेव ठेव ठेव.
आता इकडनं राईट आहे जयगड गणपतीपुळे आणि इकडनं निवळी म्हणून आहे.
आई शपथ रे.
हा जो लेफ्ट घेतला आपण इकडे गेलो तर तो मेन हायवेला मिळतो.
पहिल्यांदा बोललोस तू दिदीला फोन लाव.
जा आपण शॉर्टकट घेऊन आलो, शास्त्री पुलाच्या आधी एक आहे राईट, तिकड संगमेश्वरच्या इथनं तिथनं आलो आणि इथे या रोडला मिळालो. आणि हाच रोड मागे गेलो तर आपण मेन मुंबई गोवा हायवेला मिळतो. आणि इथनं स्ट्रेट गणपतीपुळे आणि जयगड पण आहे.
दिदीला फोन लाव बोलला ना तू.
मला वाटतं पुढे गेल्यावर परत एक लेफ्ट आहे, तिकडे गणपतीपुळे आहे.
तुला फोन मागे आता दिदीशी बोलायचं मागे सरक.
स्ट्रेट गेलं तर I think Jaigad आहे. तर इथनं दाखवतो या बोर्डावर पंधरा किलोमीटर स्ट्रेट गणपतीपुळे आणि बत्तीस जयगड आहे.
ते नंतर दाखव.
त्या इकडनं लेफ्टला गणपतीपुळे, इकडनं आता आपण लेफ्टला जाणार. हा माठ जयगडला जातो तिकडचा. आरे वरे गणपतीपुळे रत्नागिरी इकडनं आहे, इकडनं पावस. या इथनं राईटला भक्त निवास आहे, तीन किलोमीटर आहे गणपतीपुळे मन गणपती मंदिराचा भक्त निवास. आणि एक दुसरं हॉटेल आहे तिथे जाणार, लॉज आहे. एम टी डी सीच्याच मागच्या साईडला येतं देवस्य म्हणून एक आहे.
मम्मी नाही लागत बाई, रेंज नाही आज का.
हा इकडे खाली आता समुद्र दिसेल आपल्याला. हा बघा अथांग असा सागर पसरलेला आहे.
हम्म, पण थोडस
आणि आता आपण इथनं सरळ जाणार आहोत.
सरळ जावा. हा, इथून लेफ्ट सरळ
सरळ सरळ सरळ तिकडेच. हे काय इकडे गणपतीपुळे देवस्थान स्ट्रेट दाखवलंय. ट्रॅफिक जाम आहे असे वाटते. आता आपण परत मागे गेलो, तिथनं वन वे आहे म्हणून परत ज्या रस्त्याने इकडनं आलो वरती, आता इथनं आपण आतमध्ये जाणार. हा हा जो रस्ता आहे आता इथे गणपतीपुळे मंदिराशीच जवळ जातो. आणि ही एक ते
वन वे होता हा वन वे असं वन वे.
इकडनं ही प्रदक्षिणा करतो आपण. आणि आपण आता सरळ स्ट्रेट खाली जाणार आणि तिथनं राईट घेणार आहोत. आता इकडनं आपण स्ट्रेट जाणार आणि समोर तिथे ते दिसतंय कमान, तिथे मंदिर आहे.
याची होती चिपळाला ठेवणार.
ही कमान आहे, इथे मंदिर आहे. मग तिथनं लेफ्टला गेलं की आपण मंदिरात जातो. आणि ही साईडला इकडे पार्किंग, आपण तिकडे नाही जाऊन इथनं थोडं खाली जाऊन राईट आहे. आणि एक्झॅक्ट असं तिकडे समोर एम टी डी सीचे आहे आणि M T D C resort आणि त्याला लागूनच एक गल्ली आहे, तिकडनं आत गेल्यावर आपलं हॉटेल आहे देवस्य. इकडनं आता आहे बघा हे मंदिर आहे आणि इकडनं आपण राईट घेणार आहे. हे आहे ते एम टी डी सी आहे आणि आपल्याला इथनं स्ट्रेट या गल्लीत जायचं आहे. एक दोन मिनटाच्या अंतरावर आहे ते हॉटेल लॉज, देवस्य लॉज म्हणून आहे. आणि इथे आजूबाजूला पण भरपूरशी आहेत आणि इकडे मोस्टली लॉजिंग सिस्टीमच आहे, म्हणजे फक्त तुम्हाला राहायची आंघोळीची वगैरे सोय होईल आणि जेवायला वगैरे मोस्टली इथली बाहेरच इथे हॉटेल बाजारपेठेत छान चांगली हॉटेल्स आहेत. खानावळ आहे, व्हेज नॉनव्हेज सगळ्या प्रकारचे. आणि आता जिथे मी जातोय ते हॉटेल त्यांची दोन आहेत, एक जुनं आहे बिल्डिंग आणि एक नवीन आहे. आणि हा भाग जो दिसतोय तो सगळा एम टी डी सीचा आहे. तिथपासून एंट्री घेतली, हा सगळा लेफ्ट साईडचा एम टी डी सी आहे. हे बघा, ही एक त्यांची बिल्डिंग आहे आणि हे एक पुढे देवस्य आहे. हे बघा, तुम्ही माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असाल देवस्य म्हणून. आता आमचा स्टॉप आलेला आहे इथे, हे हॉटेल देवस्य, जिथे आम्ही पूर्वी माझ्या जुन्या ब्लॉगमध्ये बघितलं असालच तुम्ही. हे आहे लॉज.